नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या मराठी YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, तर मी आज आलो आहे इथे अंजारल्या साईडला. आता आहे खाली पापा पंढरे खाली इथे, हे बघा समुद्र बघा, एक नंबर कसं दिसते, एकदम भारी दिसते. आणि इकडनं बायपास आहे पूर्ण वरनं. या साईडने आलो, तिथे गाडी लावले, हे बघा गाडी दिसत असेल इथं आहे, दाखवतो नंतर गाडी. तर पूर्ण बघा हा इकडचा नजारा बघा कसा भारी वाटतोय, व्ह्यू बघा एक नंबर वाटतंय. अजून सनसेट झाला की भारी वाटेल बघा, एक नंबर. आणि तो तिथनं रोड होतो इथं पुढे जायला, तिकडे असा आतमध्ये जायला तू काहीतरी आहे इकडनं जायला आतमध्ये, असा आतमध्ये समुद्रात. तर इकडनं व्ह्यू बघा कसला एकदम भारी वाटतंय, एक नंबर भारी वाटतंय. तर मित्रांनो ही खाली पाच पंढरी आहे, पुढे आहे हरणाई वगैरे सर्व आहे. आणि इकडून याला वर अंजाल्याचा तो ब्रिज आहे, तर आपण तिकडे ब्रिजच्या तिकडे जाणार आहे, ते तिकडे आपण तिकडे जायचं थोडंसं लांब, तर जाऊया पटापट तिकडे. मित्रांनो हा बघा एक नंबर नजारा इकडचा, एक नंबर आहे सर्व, खूप भारी वाटतं इकडनं. तर मित्रांनो मी एकटा नाही आलोय, माझ्यासोबत अजून दोघं जण मित्र आलेत, तर त्या तुम्हाला दाखवतो. ए इकडे रे बोल असं या. मित्रांनो आहे प्रज्ञेश
नमस्कार मित्रांनो, अनुज भाई, अनुज भाई सांगितलं ना,
आणि आहे सांग की तुझं नाव तरी सांग की लेका, नशीब मला तरी सांगितलं. आणि मित्रांनो आहे अनुज बाईत आणि आहे प्रज्ञेश शिंदे ना.
आम्ही इथं फिरायला माझीच गाडी घेऊन आलेलो आहे. धन्यवाद, टाटा.
म्हणजे आग लावला मित्रांनो, म्हणजे काय सांगतोय, स्वतःची गाडी मोठा घेऊन आलाय तर काय, चावी माझ्याकडे आहे, लक्षात ठेव मित्रांनो, चावी माझ्याकडे आहे.
असे ब्लॉग बनवायचे की जसं हसण्यासारखं पाहिजे.
मास्टर बनवतोय की तुम्ही, फुल मजा एन्जॉय मित्रांनो, एन्जॉय करतोय. आज रविवार होता, कामावर सुट्टी होती, कॉलेजला पण सुट्टी होती, म्हणून तर मित्रांनो आज इकडे फिरायला आलोय. आठवडाभर तर सुट्टी झाले. चला तर मित्रांनो जाऊया पटापट तिकडे जाऊन भेटून. तर तेव्हा नजारा बघा इकडचा, ह्यांना हे सोडून द्या इकडे, तिकडे नजारा बघा. तर मित्रांनो असा फनी व्हिडिओ पहिल्यांदा माझ्या चॅनल येत असेल, माझ्या नाही आपल्या चॅनल येत असेल असा फनी व्हिडिओ. हे असे भेटले मित्र की असे ते काही बोलतात. तर मित्रांनो आपल्या चॅनलला हा पहिल्यांदा व्हिडिओ असेल तर बघा, चांगलं वाटलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कमेंट करून झालं तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
इथून चढ की. तर मित्रांनो हा नजारा एक नंबर वाटते. समुद्र पुढं फुल फुल समुद्र आहे तिकडे इकडे तिकडं. आता जाऊया त्या अंधाराचा ब्रिज दाखवतो यांना ना मित्रांनो. यांना येत नाही, येत नाही, गवतात चालता येत नाही, ते आलशेच झाले. त्यांना बोललो जाऊया जरा इकडे. बघा मी कुठे आलोय. हा वर रोड आहे आणि इकडे खाली साईडला गवतात आलेलो. मित्रांनो ह्यांना कंटाळा येतो इकडे यायला. बोललो तेव्हा तो लाईट हाऊस बघायला जायचं फक्त. हे घे, चालव मोठी तुझी गाडी.
असू दे ना.
तर मित्रांनो हे बघा हा इकडे रोड आहे, वरतून येतोय खाली सर्व इकडं. तर मित्रांनो आता जातोय पुढं. बस की नाही का जरा थांब रत्नेश. हा चला. हे बघा इकडचा नजारा बघा, एक नंबर नजारा आहे मित्रांनो.
यांनी कॅमेरा आपला फोटो काढायला सांगेल काय?
हो हो, ते आपल्या देणार नाही कॅमेरा, चल लय बोललास. तर मित्रांनो ते एकाने कॅमेरा आणलेला, त्या कॅमेरा विचारतो कॅमेरा द्याल काय. काय मित्रांनो कुठे भेटले नशिबात असे काय माहिती.
आम्ही भेटलो म्हणून तू आहेस.
चली.
दिसत काय अंदर
हो लोकांना माहिती आहे अंधाराचा बीच, तू सांगायची गरज नाही अंधाराचा बीच.
कारण आपल्याला काही वेळेसाठी फोटो काढून परत
आंबे पण थांब थांब बघ. हा नाही ब्रिज रंगवल्या दाखवत आहे रे, ब्रिज रंगवला इथे बाहेर. हो मस्त होडी बिडी आहे ते बघा.
अरे असं तिकडं आहे, त्या इकडे तिकडे गेला तर.
लाईट हाऊस तिकडं आहे मेल्या.
तर मित्रांनो ती एक थोडी डुबलेली आहे, त्याला बाहेर काढ.
हा थांब थांब थांब, झूम कर झूम करू झूम करू दे. हा हीच ना.
हो नाही,
हा ओके ओके, त्याने बघितलं ना. चल आता हे फोटो काढ ना प्रयत्न इथं जाऊ सर.
टायटॅनिक डुबले. कोणाचा
मस्त आहे बघा मित्रांनो, व्ह्यू बघा असला एक नंबर आहे. हा माझा फोटो काढ.
जंगलातला होड्या जातो आधी माझ्या.
ह्या बघ जंगलातल्या होल्या होल्या होल्या, त्या जंगलातल्या होल्या.
चल
तर मित्रांनो आलोय मी लाईट हाऊसला. तर मित्रांनो हे बघा मागे माझ्या लाईट हाऊस आहे. तर मित्रांनो जाऊया पटापट लाईट हाऊसला आतमध्ये. इकडचा नजारा बघा एक नंबर आहे. अजून वरतून तर एक नंबर दिसेल. इकडे लहान पोराचे खेळणे वगैरे आहेत. तर जाऊया लाईट हाऊसला वरती. होय तिकीट विचार तिकीट.
व्हिडिओ बनवू नको.
तर हा बघा मित्रांनो हा शूज घालून आलाय. आम्ही बघा असे मस्त सिम्पल अरे काढायला काय म्हणतात शूज बीज घालण्याची गरज. हा
आयटम बघायचे मित्रांनो, मी चप्पलच नाही बघा, ते बघा ही हनुमानी चप्पल.
ही ही कोण ही फेकून देऊ का सांग मला? फेकून देऊ, फेकून देऊ नाही.
ती फेकून दिसती ती लाईटवाली ती
हे असे दोघं माझे मित्र आहेत आणि इकडं मी आहे. आणि आमच्या मागे काय आहे रे light house.
Light house.
Light house.
कॅमेरा लावले.
केवढा आहे तू.
वरती बघ, वरती बघ.
चला. तर मित्रांनो हे बघा इकडचा एक नंबर नजारा. आणि मित्रांनो वरती लाईट हाऊसला जायसाठी हे तिकीट काढायला लागतं. तर आम्ही तिकीट काढलं आहे, 20 रुपये एक तिकीट आहे, असं आहे तिकीट. वरती जायसाठी तिकीट काढायला लागतं. मित्रांनो जाऊ आता पटापट. बघा नजारा बघा भारी आहे, एक नंबर. चला चल. तर मित्रांनो हे बघा इकडचा नजारा. हे प्रज्ञेश जाम दमलो पण खाली येताना.
हा ना टायर मग
हा ना बेकार आहे. तर हा बघा इकडचा नजारा एक नंबर आहे. खाली बघ कसला वाटतोय. मोबाईल जपून पडला तर मोबाईलची दिसणार पण नाही कुठं. चला तर मित्रांनो आता जातोय कुठं?
खाली फोटो काढाय खालच्या पॉईंट.
कुठं जायचा? हा तिथं जातोय पॉईंटवर फोटो काढ.
तो पण दाखव, झूम करून दाखव.
नको झूम फाटतो रे कॅमेरा. घरी गरिबांचा आहे, असू दे ना.
काय झाला?
कॅमेरा गरिबांचा आहे, आयफोन आहे. दाखवू काय? नको राहू दे आता. तिथं हा मग माझ्या लाईट हाऊस आहे आणि हे दोन कार्टे आहेत.
आत्ताच आम्ही लाईट हाऊस मधला वाट लावून आलो.
ला ए कोणाची वाटलं मला? ए तिकीट तिकीट, ए तिकीट ए तिकीट
एन्जॉय
दे की.
ते थांब, ह्याचं एक असं असं काढूया, असं तिकिटांचा फोटो काढूया आणि लाईट हाऊस दाखवूया.
आणि काय करायचा कोणाचा?
हा असा ए अरे वरती गेले.
हे कडक यार, वरनं भारी वाटतं.
भीती तेवढी वाटते.
हो कसला भीती वाटते.
वाटणं.
मित्रांनो हे बघा कसलं वातावरण आहे, एक नंबर इकडनं दिसतंय कडक. हे बघ खाली कसलं वाटतंय. ए चाल की काला येतोस, पूर्ण काला येतोस तू. अरे अरे खरं काला येतोस. नाही खोटं खोटं होत ना, खरंच भारी वाटतंय ना. पण कसला वाटतंय, पहिल्यांदा झालं पण लय भारी वाटतंय. हे बघा कसलं वाटतंय, एक नंबर वाटतंय. अजून तो सूर्य खाली गेला ना तर आणखी लय भारी वाटतंय. जरा ऊन ऊन वाटतंय. हो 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 राहू दे राहू दे. हे दोघं पण कालेच आहेत, कालेच आहेत हे दोघं पण.
ठीक आहे देव.
पण मजा हो. कसला वाटते, भारीच वाटते यार, खत्री वाटते, एक नंबर. तर मित्रांनो तर आलो मी आज कुठं आलो रे, लाईट हाऊसला आलोय. आणि हा समोरचा नजारा म्हणजे व्ह्यू कसला एक नंबर वाटतंय, एकदम खत्री यार, भारी. खाली गेलो ना,
तुम्ही पण एक दिवस इथे येऊन लाईट हाऊसला भेट जाऊन या. एक नंबर
परत परत बोल, परत बोल, विसरलास की काय? बोल बोल बोल, एक एक असं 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 बोल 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 बोल, जरा मोठ्या बोला, जरा मोठ्या बोलायचा, जरा मोठ्या बोला.
थांबा.
हा
तर मित्रांनो एक दिवस तुम्ही पण नक्की या लाईट हाऊसला भेट द्या. एकदम खूप मस्त नजारा असा दिसतो आपल्या समुद्राचा.
कडक यार, कडक प्रज्ञेश, कडक कडक यार. मित्रांनो एवढा मी खायला आणलाय, हे तर खाणार सर्व. हा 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 जाम आमच्याकडे भुक्कड आहे, खातो. हा एक आहे हा एक आहे. तर मित्रांनो हे सर्व खायला आणलंय, मागे खायला आहे, सर्व खायला आणलंय, तिथं खाना पटापट. ए चला खाऊया आणि जाऊया. तर नजारा एक नंबर वाटतंय, भारी काय व्ह्यू आहे इथं. अजून तर सूर्य खाली जातच नाही लवकर, शे नाही तर काय व्ह्यू आला असता भारी. हा ए एक मेरा एक तेरा फोडलीस दारू हे सवय दारू पडायची वाटलाय ते वाटलंय
त्याने आता गेलं तसं मी केला.
असा कर की त्यापेक्षा आला फेस, शॉर्टकट फेस इथं.
अरे बदक बसले तिथं.
बदक नाही ते वेळे बघला असतील. ते मित्रांनो दाखवतो मला काय बोलतोय हा. झूम झूम करू काय? झूम. हा बघ झाला झाला बघ, आता दिसणार नाही तुला, नंतर बघ. तर मित्रांनो इथं बसून पार्टी करतोय. पार्टी म्हणजे दारू बिरू नाही आणले काय, हे थम्सअप आणले.
आमची गरिबांची पार्टी फ्राय
इकडे बघून तरी बोल.
आणि चकना. अरे हमरी फ्राय.
दारू दारू दारू. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय जायला घरी. घरी घरी कुठं रोज घरी कुठं
अजून एक पॉइंट वर जायचं.
अजून एक पॉइंटला जायचं आहे. तर मित्रांनो जातोय आता, गाडी काढतोय. एकच गाडी आणली, टेबल सीट आलोय. कोणी पकडला की वांदा.
पैसे पैसे द्यायला लागतील.
ए इथं जाऊया इथं.
तिथे नको, त्या खालच्या पॉइंट तो मारूया.
हा सूर्यास्त आहे, हा दिसला का सूर्यास्त? वेगळी पोच सेम पोच नाही झाली.
तर मित्रांनो गेलेलो सर्वीकडे आलो, सर्व लाईट हाऊसला गेलेलो, लाईट हाऊसला जाऊन आलो, सर्वीकडे सर्व फिरायला गेलेलो, फिरून वगैरे आलो. तर मित्रांनो आता व्हिडिओ एंडच नव्हता केला, तर आता व्हिडिओ एंड करत आहे. तर मित्रांनो जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय बाय.